नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची नांगरणी कादंबरी पाहत आहोत. या कादंबरीच्या पुढील भागाला आता आपण सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व तुमची मते, अभिप्राय मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तर चला मग कादंबरी वाचनाला सुरुवात करूयात. मन स्थिर झाल्यावर तिसऱ्या दिवशी सुधाकरला नोकरी सोडल्याचं सांगितलं. गाढवपणा केलास. तुझ्या परिस्थितीचा मागचा पुढचा विचार तू शांत डोक्यानं करायला पाहिजे होतास. लेका, तुला सहजासहजी चांगली नोकरी मिळाली होती. किती मोक्याची जागा होती माहितीये का? तो माझ्यावर प्रेमापोटी संतापला. तिथली माणसं चांगली नाहीत नी ती तिथून हटतील असं वाटत नाही. न का हटेनात? माडगुळकर तिथं होते ना? माडगुळकर होते, त्यांचा आधारही होता. पण त्यांचे अधिकार कार्यक्रम कोणते करावेत नि कोणते करू नयेत एवढ्यापुरतेच चालतात. सगळ्या आर्थिक नाड्या दुसऱ्यांच्या हातात असतात. कार्यक्रम कितीही चांगले केले, काम कितीही चांगलं केलं तरी पगार वाढवून द्यायचा की नाही हे माडगुळकरांच्या हातात नाही. ही मोठी अडचण आहे. शिफारस करणं त्यांच्याच हातात असतं ना? तेवढंच त्यांच्या हातात आहे. पण त्यांनाही छुपे शत्रू आहेत. मी माडगुळकरांचा माणूस, त्यामुळं बजेटची मर्यादा सांगून माझा पगार वाढवला जात नाही. या बाबतीत माडगुळकरही काही बोलू शकत नाहीत. त्यांच्याही सर्व बाजूंनी नाईलाज झालाय. त्यांना डिग्री असती, दुसरीकडं या तोडीची नोकरी मिळाली असती तर ते सुद्धा तिथं राहिले नसते. अरे काही जरी झालं तरी आकाशवाणी केंद्राचं बोरकर, माडगुळकर, तळवलकर अशा लोकांनाच ओळखतात. नभोवाणी मंत्र्यांपर्यंत त्यांच्या ओळखी आहेत. शिवाय दिल्लीला तुला पुलांचा आधार आहे. वेडा आहेस. हे मंत्री आज आहेत नि उद्या नाहीत. शिवाय मंत्र्यांची वशिले लावण्याइतका मी कुणी नाही. मी लहान माणूस. पुलांना या बाबतीत त्रास देण्याची माझी इच्छा नाही. सुधाकरचा मित्र आला आणि आमचा वाद तिथंच थांबला. सोडली का नोकरी? ते जवा जोशीनं प्रथम सगळं सविस्तर विचारून घेतलं. बाकीचाही बारीक सारीक तपशील विचारला. तोही मी सविस्तर सांगितला. तो म्हणाला, योग्य तोच निर्णय घेतलास. समजा जरी दोन तीन महिन्यांची रजा घेऊन अभ्यास केला असतास तरी तुला तिथं स्कोप नव्हता आणि नाही. नो बदली नो प्रमोशन अशी ती टायपिस्टच्या जागेसारखी स्थिर पोस्ट असते.
कधी ना कधी तरी तुला दुसऱ्या जागेसाठी प्रयत्न हा करावा लागला असता. मग तो लवकरात लवकर का करू नये? तिथे राहून प्रयत्न करणं कठीण गेलं असतं. सामान्यतः माणूस हा स्वास्थ्यप्रिय असतो. तुला या नोकरीत काही वर्षांनी कदाचित वाटलं असतं, हातचं सोडून आता कशाला पळत्याच्या माठी लागावं, म्हणून आत्ताच नोकरी सोडलेली तेच बरं. आता एम एची परीक्षा झाल्याबरोबर तुला चांगल्या नोकरीसाठी अन्यत्र निकरानं प्रयत्न करता येतील. जगन्नाथचा विचार मला अधिक पटला. डोकं शांत झालं. एका अर्थी जगन्नाथनंही आपल्या बाबतीत हाच निर्णय घेतला होता. कोल्हापुरातील हायस्कूल शिक्षकाची नोकरी सोडून तो केवळ अभ्यास करण्यासाठी नि एम एला उत्तम यश मिळवण्यासाठी आला होता. त्यानंतर त्याला जी नोकरी मिळणार होती ती अर्थात अधिक वरच्या पातळीवरची. ती नसती मिळाली तरी हायस्कूल शिक्षकाची नोकरी कुठेही मिळू शकणार होती. माझीही तीच अवस्था आहे. एवढं शिकत आलो हे काही स्क्रिप्ट रायटर म्हणून जन्मभर राहण्यासाठी? या नोकरीत पुढं काही चान्सेस नाही. स्वतंत्र कर्तृत्वाला वाव नाही. हा आपल्या खडतर वाटचालीत आलेला एक सुखाचा क्षण होता. हा क्षण वर्षभर लांबला. ह्यात गुरफटलो असतो तर जन्मभर मनासमोर एम ए होण्याचं जे ध्येय धरलं होतं त्यात कमी पडलो असतो. आता एम ए साठी कसून प्रयत्न केला पाहिजे. मिळेल तेवढा वेळ दुष्काळातल्या पाण्यासारखा थेंब थेंब काळजीपूर्वक वापरला पाहिजे. मी सुनीताताईंना आणि भाईंना सविस्तर लिहिलं, पण सगळा तपशील सांगत बसलो नाही. तसा सांगितला असता तर माझ्याच मनाची क्षुद्रता दिसली असती. एवी तेवी नोकरी सोडली होती, मग पाठीमागचा उकिरडा कशाला उपसत बसा असं वाटलं. त्याच पत्रात त्यांना हेही लिहिलं की मी निश्चिंत मनानं एम एचा अभ्यास जोरात करणार आहे. कितीही धडपड केली तरी पहिला वर्ग मला अजूनपर्यंत मिळाला नाही. बऱ्यापैकी दुसऱ्या वर्गात मी सदैव पास झालो आहे. तरीही एम एला पहिला वर्ग मिळवण्याच्या उद्देशानं मी धडपडत करतो आहे. तुम्हा उभयतांचा आशीर्वाद असावा. त्यांचं छोटेखानी पत्र आलं. नोकरी सोडलीच आहेस, तिचा आता काही विचार करू नको. मन लावून एम एचा अभ्यास कर. मात्र फर्स्ट क्लास शिवाय दुसरा वर्ग चालणार नाही. आम्हा दोघांचे तुला परीक्षेच्या यशासाठी भरपूर आशीर्वाद आहेत. मी निश्चिंत झालो. आतापर्यंतचे शिक्षणाविषयीचे, नोकरीविषयीचे आणि इतर महत्त्वाच्या कामाविषयीचे निर्णय मी सुनीताताईंना आणि भाईंना विचारूनच नक्की करत आलो होतो. पण रेडिओच्या नोकरीचा राजीनामा देण्याचा निर्णय माझा मीच घेतला होता. सुनीताताईंना, भाईंना तो आवडेल की नाही याची चिंता वाटत होती, ती आता मिटली. नोकरी सोडल्याची माहिती घराकडं आताच कळवायची नाही असा मनाशी पक्का निर्णय घेतला. ती कळवली तर तिकडं हाहाकार माजेल अशी भीती वाटत होती. परीक्षा झाल्यावर आपण एकदमच जाऊ आणि आईदादाला सगळं नीट समजावून सांगू असं मनाशी ठरवलं.
अभ्यासाला जोरात लागलो. ज्युनियरच्या वर्षाचा अभ्यास मनाआड झाल्यासारखा वाटत होता. ती सगळी पुस्तकं आणि नोट्स पुन्हा एकदा बघून मनाला उजाळा देण्याची गरज होती. सिनियरलाही भरपूर पुस्तकं होती. मी महाविद्यालयात प्रथम वर्षाला प्रवेश केला नि मराठी माध्यम महाविद्यालयीन पातळीवर स्वीकारण्यास परवानगी दिली गेली. त्यामुळं मी इंग्रजीशिवाय बाकीचे सगळे पेपर्स मराठीमध्ये आजवर लिहित होतो. बी एला संस्कृतचे पेपर्स मराठीमध्ये लिहिले होते. एम एलाही तशी परवानगी मिळेल असं वाटत होतं. परवानगी देण्यासंबंधीचा विचार सुरू आहे अशाही बातम्या उठत होत्या. त्यामुळं परवानगी मिळेल याची खात्री वाटत होती. फेब्रुवारीमध्ये जाहीर करण्यात आले की संस्कृतचे पेपर संस्कृतमध्येच किंवा इंग्रजीमध्ये लिहिले पाहिजेत, ते मराठीत लिहिता येणार नाहीत. पुणे विद्यापीठाच्या या निर्णयाचं हसं झालं. वर्षानुवर्ष चाकुरीबाहेर पडायला जुनी मंडळी तयार नव्हती. वास्तविक संस्कृत पेपर इंग्रजीत लिहिण्यापेक्षा मराठीत लिहिणं अधिक सुसंगत होतं, पण निर्णयापुढं काही इलाज नव्हता. माघाचं काव्य आणि भवभूतींचं नाटक होतं. दोन्हीही गौडी शैलीचे साहित्यिक. त्यांना इंग्रजीत वळवून आणायचं म्हणजे एक दिव्य करण्याचा प्रकार होता. मला तर इंग्रजी लिहिण्याचा सराव नव्हता. संस्कृतचं इंग्रजीत भाषांतर करण्याची सवय तर मुळीच नव्हती. त्यामुळं आपल्या संस्कृतच्या पेपराचं भजं होणार अशी भीती वाटत होती. या काळात मी संस्कृत भाषा इंग्रजी भाषेत वळवण्याचा सतत लेखी प्रयत्न करू लागलो. तरीही काही खरं नव्हतं. आपली धडगत नाही, एक वर्ष जादा काढावं लागणार अशी काळजी वाटू लागली. मिळेल तेवढा वेळ अभ्यास चालू होता. हयगय नव्हती. अशातच मार्च महिन्यात निरनिराळ्या दैनिकांतून प्राध्यापक पाहिजेत च्या जाहिराती येऊ लागल्या. त्यांच्यावर लक्ष ठेवून जाहिरात येईल त्या ठिकाणी मी अर्ज करत होतो. प्रत्येक अर्जावर कागलचा पत्ता देऊ लागलो. घराकडं कळवलं की माझी काही पत्रं कागलच्या पत्त्यावर येतील, ती दुसऱ्या एका पाकिटात घालून माझ्याकडं पाठवून द्यावीत. गावाकडनं मला एक पाकीट आलं. मला वाटलं आलं वाटतं इंटरव्ह्यूला बोलावणं. पण पाकीट फोडून पाहिलं, आत सुंदराचं लग्न ठरवल्याची सविस्तर माहिती होती. मी हताश होऊन गेलो. वाटत होतं सुंदरासाठी एखादं चांगलं स्थळ कुठं मिळतंय का ते बघावं. निदान तिचं लग्न जागा शोधण्याच्या निमित्तानं एक दोन वर्ष टोलवता आलं तर टोलवावं. मला नोकरी मिळाल्यावर चार पैसे साठतील, त्यातनं एखादा चांगला जागा शोधावा आणि थोडा पैसापाणी देऊन त्याला मिळवता येईल. ती देखणी पोर आहे, तिचं लग्न जमवायचं झालं तर पटकन जमेल. म्हणून गेल्या वर्षात तिला आलेलं जागं मी नापसंत केलं होतं.
आईच्या ध्यानात ही गोष्ट आली होती. म्हणून तिनं मामाला आणि मधू सनगराला बरोबर घेऊन स्वतंत्रपणे हे लग्न जमवलं नि मला पत्रातनं सविस्तर कळवलं. त्यात लग्नाला येण्यासाठी शेवटी विनंती केलेली. मला ते अशक्य होतं. त्याचवेळी माझी वार्षिक परीक्षा सुरू होणार होती. म्हणून मी परस्पर लग्न उरकून घेण्यास सांगितलं. चोवीस एप्रिलला तिचं लग्न झालं नि ती गळ्यातल्या मंगळसूत्राची धणीण झाली. आईनं तिसरी पोर उजवल्याचा सुस्कारा सोडला. अजून दोघी शिल्लक होत्या. त्यांची वयही अजून लहान होती. सुंदराचा विचार करत न बसता मी मन घट्ट करून अभ्यासाकडे वळलो. एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्यात परीक्षा सुरू झाली आणि महिन्याच्या शेवटी शेवटी संपली. संस्कृतच्या पेपरात सर्व मुद्दे अगदी थोडक्यात क्रमवार आकडे घालून लिहिले. कोणतंही उत्तर अपुरं ठेवलं नाही की प्रश्न लिहायचा राहिला नाही. तीन महिन्यात शरीराचं नुसतं चिपाड होऊन गेलं होतं. अडीच तीन महिने खोलीत कोंडून घेतल्यानं त्वचेचा रंग पिवळसर झाल्यासारखा वाटत होता. भूक फारच कमी झाली होती. केस वाढले होते. शेवटचा पेपर लिहून बाहेर पडलो तेव्हा शरीर हुरड्याच्या कणीस चोळून फेकून दिलेल्या पिशीगत हलकं फुलकं झालं होतं. उजवा हात बाहेर पडतो तरी थरथरत होता. या परीक्षेत हातघाईच्या लढाईसारखा लिहित होतो. मनात असेल नसेल तेवढं ओतत होतो. ही शेवटची लढाई होती. हिच्यातला विजय हा उत्तम दर्जाचाच असेल तर सगळं आयुष्य सुखात जाणार होतं. नाहीतर जन्मभर नशिबी कारकुनीच येणार याची जाणीव होती. म्हणून निकरावर येऊन वेगानं उत्तरपत्रिका लिहित होतो. लेखन जास्तीत जास्त करत होतो. पेपर लिहून झाला की पंधरा एक मिनिटं उजवा हात किंचित थरथरल्यासारखा होई. लेखनाचे अखंड तीन तास श्रम आणि पेन अकारण दाबून लिहिण्याच्या सवयीमुळं हातावर पडणारा अवाजवी जोर यांचा परिणाम होत असावा. शेवटच्या दिवशी शेवटच्या पेपराला तो जास्तच जाणवला. थरथरणाऱ्या हाताच्या तळव्याला निरखत बोटांच्या हालचाली करत वसतिगृहाकडं एकटाच चाललो होतो. तर्जनीच्या शेंड्यावर गडद निळ्या शाईचा गोल ठिपका नेहमीप्रमाणे पडला होता. निफाच्या अगदी जवळ अंगठा आणि तर्जनी यांमध्ये पेनाचा गठ्ठा धरून लिहिण्याची सवय. तर्जनीच्या शेंड्याचं टोक अगदी निफाच्या नाकापाशी जाई. त्यामुळं त्यात सतत शाई जिरत राही. परिणामी तिथं एक मोठा ठिपका तयार होई. गेले दहा बारा दिवस सतत लेखनानं तो ठिपका गडद निळा निळा झालेला. थरथरणाऱ्या तर्जनीवरचा तो ठिपका डोळे एकवटून बघताना वाटू लागलं, शेवटचा परिपूर्णतेचा पूर्णविराम आहे. आता परीक्षेचा पेपर म्हणून लिहायचा नाही. खूप खूप पेपर्स लिहिले. एम ए पर्यंतच्या शिक्षणाचा सतरा वर्षात सगळ्या मिळून निदान एक्कावन्न तरी परीक्षा दिल्या असतील. एक्कावन्न परीक्षांचे पेपर्स निदान चारशे तरी झाले असतील.
एकाही पेपरात नापास नाही की चुकवला नाही. सगळ्या पेपरांसाठी निकरानं अभ्यास केला. वाटेल तशी परिस्थिती आली तरी अभ्यासाकडं दुर्लक्ष केलं नाही. विचारल्या जाणाऱ्या वाटेल त्या प्रश्नांची उत्तरं देत गेलो. त्यात पास होत गेलो. आता थकल्यासारखं झालंय. आता हे प्रत्येक वर्षी होणारं परीक्षेचं अग्निदिव्य नको. आता मला फक्त प्रश्न विचारू नयेत. गेल्या पंचवीस वर्षात तुम्ही विचारलेल्या सर्व प्रश्नांना मी समाधानकारक लेखी उत्तरं दिली आहेत. समाजानं आता मला विश्वासानं उराशी धरावं. माझ्यावर योग्य ती जबाबदारी टाकावी. मी ती नेकीने उचलेन. मन नकळत व्यापून भावनांनी भरून आलं. ओल्या डोळ्यांनीच त्या उजव्या हाताच्या तळव्याकडे पाहत होतो. अहोरात्र चाललेल्या दीर्घकालीन एकाकी लढाईवरून थकून आलेल्या सैनिकासारखा मला तो वाटला. त्या हातानं मी डोळे पुसले. मन झटकून बाहेर बघू लागलो. परिसरातल्या झाडीवर जिकडं तिकडं नवी कोमल वसंताची पालवी फुटली होती. परीक्षा होईपर्यंत माझ्या ती कधी ध्यानातच आली नाही. मी थोडासा खुललो. काळ्याभोर एकमेकात गच्च गुंतून पडलेल्या गिचमिड फराटांनाही पालवी फुटू शकते या वास्तवानं मी सुखावलो.
आता पुण्यात राहायचं काही कारण उरलं नव्हतं. मित्रांच्या आणि सर्व संबंधितांचा निरोप घेऊन वसतिगृहाला कृतज्ञतेनं रामराम केला. त्यानं मला सुखाचे दिवस दिले होते. एसटीत बसलो. पुणं लांब जाईल तसं आकाशवाणीतल्या वर्षभराच्या काळाला मनानं एक प्रदक्षिणा घालू लागलो. तो माझ्या पुण्याच्या वास्तवाचा गाभा आहे. संवाद श्रुतिका शंका समाधान लिहिताना मन विशेष रमत होतं. त्या लेखनात माझ्या घरातील नि गावातील माणसं आपसुकच येऊन बोलत होती. संवाद श्रुतिकांचे लेखन करताना त्यांचे शब्द माझ्या कानात घुमत होते. नाट्य प्रसंगात तीच बोलत राहत. त्यांच्या लकबी, हालचाली, मानसिक प्रतिक्रिया, राग, लोभ मी बघू लागे आणि तेच त्यात येऊ लागे. हे सगळं गावाकडं माझ्या घराच्या सोप्यात किंवा त्या माणसांच्या घराच्या सोप्यात चाललंय असंच वाटे. पुष्कळ वेळा ही बैठक गल्लीत, मळ्याच्या धावेवर, खळ्यात, बांधावरच्या झाडाखाली चालल्याचा भास होई. पुष्कळ वेळा या वाद घालणाऱ्या माणसांना आपसुकच शहाणा करून सोडून देई. समजुतीनं बोलायला सांगे. या धुंदीत होणारं लेखन संपलं की आपण पुण्याच्या आकाशवाणी केंद्रात आहोत याची आठवण होई. शेतकऱ्यांच्या अडचणींना उत्तर देण्याच्या निमित्तानं आपण शेतीविषयक माहितीच्या योजनांच्या पुस्तिका वाचत होतो. किती नवी नवी माहिती मिळत होती. सरकार शेतीसाठी किती धडपडत आहे. शेतीला आधुनिकता आणण्यासाठी सगळ्या अंगांनी प्रयत्न करत आहे. गावाकडं दादा नि आसपासचे शेतकरी करीत असलेली शेती किती जुनाट आहे. ती नव्या पद्धतींचा उपयोग करून सुधारली पाहिजे. तेवढ्याच रानात दुप्पट पीक येतील. शेतकरी शिकला पाहिजे. शेतीविषयक प्रश्नांची उत्तरं मी शंका समाधानात उत्साहानं देत होतो.
क्षणभर शेती सुधारणेची सूत्र हातात आल्यागत वाटत होतं. पदवीधर शेतकी अधिकारी आकाशवाणीवर मोठमोठी भाषणं शेतीशास्त्राच्या परिभाषेत देतात. केवळ भाषणबाजीमुळं शेती नाही सुधारायची. तिथं शेतीवर जाऊन चिखलात पाय घालून आपल्या हातांनी ते करून दाखवलं पाहिजे. शेतकऱ्यांच्या भाषेत शेतकऱ्यांशी बोलता आलं पाहिजे. असं केलं तर शेती सुधारायला उशीर नाही लागायचा. नाहीतर आम्ही सांगतो ऑफिसात बसून, तुम्ही करा रानात जाऊन. आमच्या कपड्यांची इस्त्री खराब होता कामा नये. अशी पांढरपेशी वृत्ती ठेवली तर मागचं तसं पुढं राहणार. नुसत्या शेती खात्याचा विकास तेवढा होणार, शेती तिथंच राहणार. किती धुंदीत लेखन केलं आपण. खूप शिकता आलं. गद्य लेखनाकडं आपण वळलं पाहिजे. त्यात हाडामासाची माणसं उभी करता येतात, त्यांना घडवता येतं. गद्य लेखनाच्या द्वारा खूप काही करण्यासारखं आहे. गाडी वळणवळसं घेत पुण्यापासनं लांब लांब वेगानं जात होती. कागलात उतरलो तेव्हा दुपार टळून गेली होती. घराकडं गेलो तर घराला कुलूप. मग आत्तीच्या घराला सगळा बिस्तारा ठेवला. तिच्याकडं चहा घेतला. मळ्याकडं जाऊन येतो म्हणून उठलो. दोन्ही बाजूंना हिरवेगार मळे नि मधनं बांधावरनं जाणारी पायवाट. प्रत्येक वेळी गावाला येताना परत जाण्याचे वेध घेऊनच कागलात पाय पडत होते. आता परतीचा काही वेध नव्हता. मुलुकगिरीवरून कायमचं परतल्यागत वाटत होतं. त्यामुळं भोवतालचे मळे उत्साहित झाल्यागत वाटत होते. आपण नोकरी सोडल्याचं आईदादाला कसं सांगायचं? त्यांची समजूत पटल असं सांगितलं पाहिजे. दादा एखाद्या व्यक्ती रागाला बी येईल. त्याला वाटल रागाच्या भरात पोरानं घात केला. आपण बाकीचं काय सांगत बसायला नको. त्यांची मनं दुखून भागणार नाही. काहीतरी वेगळं सांगितलं पाहिजे. मी विचार करू लागलो. टिपण साधून गेलो. आईनं चहा केला होता. माळव्याच्या रानात खुरपणं करणाऱ्या सगळ्या पोरांना तिनं बोलावलं होतं. दादा मोटेवर नि शिवा पाण्याकडं होता. मी आलेलो बघून दादानं मोट थांबवली नि खोपीत चहा प्यायला आला. शिवा पाण्याकडनं धावत आला. आईचा चेहरा उमलला. कसा आलास? आलो तुझी आठवण लय आली म्हणून. अगं माझी आई तू बरा माझ्या आठवणीने येशील. सगळ्यांच्याच आठवणी होईत होत्या ग. बेस झालं. रात्री जेवताना विषय काढला. जरा सांगतो ध्यान देऊ नका. मी नोकरी सोडली आहे. सोडली? दादाचा तुकडा हातातच राहिला. सोडली. तिचं कारण सांगतो. तीन महिन्यांवर माझी परीक्षा आली होती. माझी ही शेवटची परीक्षा. हिच्यात जर का मी नापास झालो असतो किंवा मार्क्स कमी पडले असतं तर जन्मभर मला चाळणीनं पाणी भरावं लागलं असतं. हापिसातल्या अधिकाऱ्याला मी सांगितलं मला तीन महिन्यांची रजा द्या, तर तो काय द्यायला तयार नाही. खरं तर तशी रजा मिळत नसती, पण त्यानं खोळंबा होईल म्हणून रजा दिली नाही. म्हणून मग मी राजीनामा दिला. पर तुला ही नोकरी बी ए पास झाल्यावर मिळाली होती नव? होय.
मग कशाला ती पुढची परीक्षा द्यायची आता? दादा, ह्या नोकरीत पगार कमी हाय. नुसताच एरंडागत मोठेपणा हाय. जलमभर ह्याच नोकरीत राहून भागलं नसतं. आता एम ए झाल्यावर मला प्रोफेसरची नोकरी मिळेल. बऱ्यापैकी पगार पडल. म्हणून मी त्या नोकरीला चिकटून बसलो नाही. आणि प्रोफेसराची नोकरी नाही मिळाली तर? नक्की मिळेल. नवी नवी कॉलेज खेड्यापाड्यातनं निघायला लागलेत. हिथनं पुढं बी बरेच निघतील असं वाटतंय. तिथं कुठं बी मिळेल. ते मी बघतो. तुम्ही कुणीच काळजी करू नका. कर जा काय करायचंय ते. दादा स्वतःशीच रागात बोलून भाकरी खाऊ लागला. आई गप्प राहिली. तीही मनातनं नाराज झालेली दिसली. ह्याला भेट त्याला भेट करण्यात दोन तीन दिवस नुसते फिरून काढले. संध्याकाळी वसंत पाटीलच्या दुकानात जाऊन बसलो. त्यानं पेंटरचं दुकान काढलं होतं. सातवी झाल्यावर काही वर्ष तो कोल्हापूरला एका जागी दवाखान्यात कंपाऊंडर म्हणून राहून रात्रीच्या शाळेत शिकण्याचा प्रयत्न करत होता. पण खूप ओढाताण होऊ लागली म्हणून त्यानं सरळ सोडून दिलं. कागलात काहीतरी उद्योगधंदा करण्याच्या निमित्तानं तो आला होता आणि हे दुकान काढलं. छोट्या दुकानात फोटो फ्रेमची लाकडं, काचा, रंगाचे डबे, बोर्ड तयार केलेल्या फ्रेमी गच्च भरलेल्या. तिथंच जागा करून तो मला एका स्टूलवर बसायला सांगे. काम करत करत गप्पा मारी. लग्न करून घेतलं होतं. बायको कुणाच्याही शेतावर मिळेल तिथे रोजगाराला जाई. त्याला एक मुलगीही झाली होती. ती त्याची आजी म्हणजे आईची आई सांभाळत असे. सातवीपर्यंत वर्गात पहिला क्रमांक न सोडणारा विद्यार्थी म्हणून तो ओळखला जाई. आई वारलेली. गावाकडं वडिलांनी दुसरं लग्न करून घेतलेलं नि नवा संसार थाटलेला. हा जो आजारी आईबरोबर आईकडं आला होता तो तिथंच राहिला. तिथंच वाढला. आजीही विधवा. तिलाही मागं पुढं कुणी नव्हतं. तिच्या मुलीचाच हा मुलगा. तिनं त्याला सातवीपर्यंत शिकवला. पुढं शिकवणं तिला झेपलं नाही. म्हणून त्यानं कोल्हापूरला जाऊन शिक्षणासाठी धडपड केली नि चार वर्षांनी फिरून कागलला आला. मग जगण्यासाठी धडपड सुरू झाली. वर्गात चित्र चांगली काढायचा म्हणून सनगर मास्तरांनी त्याच्याकडनं ड्रॉइंगच्या दोन परीक्षा पास करून घेतल्या होत्या. त्याचं फळ म्हणजे हे दुकान. चार पैसे दोन पैसे पोटासाठी मिळवण्याची त्याची केविलवाणी धडपड चाललेली असे. खरे म्हणजे वसंता, तू शिक्षणासाठी आणखी धडपड करायला पाहिजे होतीस. तुला चांगले दिवस आले असते. करायची तेवढी केली की धडपड. कोल्हापूरला नाईट्स हायस्कूलमध्ये होतो. तिथं रात्रीचं जायला कधी जमायचं आणि कधी जमायचं नाही. का?
आता तूच बघ की, दिवसभर एका पेंटरकडं काम करत होतो. कामं शिकायची म्हणून पेंटर पोट चालवायपुरता पगार देत होता. रात्रीची झोपायची व्यवस्था कुठं नाही म्हणून एका डॉक्टरकडं संध्याकाळी कंपाऊंडरकी करत होतो नि रात्री तिथंच दवाखान्यात झोपत होतो. पेशंट संपायला कधी रात्रीचं नऊ बी वाजायचं, कधी दहा बी वाजायचं. मग काय हायस्कूल बोंबलच की. म्हटलं निदान धंदे शिक्षण मिळतंय तर तेवढेच करू. ते चार वर्ष घेतलं. त्या चार वर्षात दहावीपर्यंत कसाबसा गेलो. मग तेवढी अकरावी नाही का करायची? तेवढी केली असतीस तर एस एस सीच्या सर्टिफिकेटवर शिक्षक नाही तर कारकून बी कुठे बी लागला असतास. इकडं कागलात आजीनं हातपाय टेकलं. वय झालं होतं ना, तिला कोल्हापुरात नेणं मला परवडायला न ग. म्हणून म्हटलं आता धंदे शिक्षण मिळाले, काहीतरी करून आता कागलातच दुकान काढू. म्हातारीला बी बघता येईल. घर हाय गावात, चार वळखी आहेत, चार घास मिळून खाता येतील म्हणून आलो झालं. त्यानं सगळं सुधारून सांगितलं. मी क्षणभर गप्प बसलो. तू मातूर नशीबवान आहेस बघ, मान हलवत तो मला म्हणाला. मी? हा नशीबवान, मी म्हणालो. हा हा भले, आतापर्यंत वनवास काढला की रे वसंता, तरी बी नशीबवानच आहेस. एम ए पर्यंत शिक्षण झालं, आता काय बी अडचण राहिली नाही बघ. कुठं बी चांगली नोकरी मिळेल. पण त्यासाठी कष्ट किती काढावं लागलं. आता अण्णा जोशी, गुरुनाथ नाडगोंडे, शिपूरकर यांच्यासारखं आपसुकच माझं शिक्षण झालं असतं तर मी स्वतःला नशीबवान समजलो असतो. ते जोशी नाडगोंडेचं मला सांगू न ग. ती बामण मंडळी, त्यांचं शिक्षण तसंच होणार. त्यांची नशीब वेगळी. ती ब्रह्मदेवाचं टाळकं घेऊन आलेली माणसं. ते सोडून दे, मी तुझं माझं बोलतोय. तू कुणब्याच्या पोटाला आलायस नि माझा बाबी शेतकरीच आहे. तुला कसं बी असलं तरी आईबाप आहे. ते तरणाट होतं म्हणून तू मागं न बघताच पुढं तोंड घेऊन गेलास. शिक्षण पुरं करून परत आलास. तेच जर तुझा आईबा म्हातारा असतं नि तुला भनी भावंड नसती तर तुझा हातपाय बरोबर कोळ्याच्या जाळ्यात माशी गुरफटल्यागत अडकला असतं. मग काय बहादरा, तू कागल सोडून गेला असतास व्हय? हे मात्र खरं आहे. हातपाय डेंगलेलं म्हातारं आईबा सोडून मी नक्कीच गेलो नसतो. गेला नसतास तर बी ए एम ए काय बी झाला नसतास. नाहीतर लय लय तर कवन करणारा शाहीर झाला असतास, होय का नाही? व्हय, लय लय तर मास्तर नाही तर कारकून झाला असतो. मी हसलो. म्हणून तू नशीबवान. चल आता आमच्या घराकडं जाऊन येऊया. बायको कामासनं आली असल, चहा पिऊन येऊ. इथंच घेऊ की मग हॉटेलात चहा.
तेवढ्यासाठी घराकडे कशाला जायचं? दुकानाला फळा लावा आणि पुन्हा परत येऊन उघड. दुकान झाकणार नाही, ते उघडच राहणार. त्यातल्या वस्तूला कुणी हात लावत नाही. ती बाकी कुणाच्याच उपयोगाची नसती. नव दुकान उघडं टाकून जाण्यापेक्षा चा घेऊन या की इकडं. त्यात काय, मी देतो चा तुला. बाप ती नाही. माझ्या बायकोला खरं वाटत नव्हतं की रेडिओवरनं माझा एक जिगरी दोस्त बोलत असतोय ते. तिला मी सांगायचा, पर तिला ते खरं वाटायचं नाही. तवा ती एकदा तुला माझ्याबरोबर बघू दे, चल तू, मी सांगतोय म्हणून. आम्ही त्याच्या घराकडे गेलो. त्याची बायको चुलीत सड टाकून फुंकत होती. घरभर सगळा धूर झालेला. पोरगी पणजीच्या मांडीवर किरकिरत होती. पणजी तिला दोन्ही हातात धरून मागं पुढं हलवत होती. दोन छोट्या खोल्यांचं कच्च्या विटांचं बैठं घर. पहिली खोली सडांनी अर्धी अधिक भरलेली. पावसाळाभरच्या जळणाची बायकोनं बेजमी केलेली. त्या धुरातच आम्ही सडाला टेकून बसलो. माझ्या कौतुकाचे पुन्हा दोन चार शब्द झाले. मला भकास वाटलं. माझे आईवडील म्हातारे असते तर माझा संसार असाच झाला असता. मी असाच वसंतासारखा चिरगुटात फेकलो गेलो असतो. मनासमोर एक भेसूर चित्र उभं राहिलं. अपुरा दुधाचा चहा घेऊन आम्ही बाहेर पडलो. येतो आजी, येतो वहिनी म्हणून मी निरोप घेतला. बाजारपेठेच्या तिकिटीवर आल्यावर मी म्हणालो, वसंता, आता मी घराकडे जातो. का र? जातो आता, थोडी कामं आहेत. उद्या सांच्याला येतो की. बरं. तो निघाला. त्याच्याबरोबर राहण्याची क्षणभर मला भीती वाटल्यागत झाली. मी घराच्या दिशेनं निघालो. मी नशीबवानच आहे. वसंतासारखं दुर्दैव माझ्या वाट्याला आलं नाही. गावातले सगळेच मित्र मधनच शाळा सोडून पोटापाण्याच्या उद्योगाला लागले आहेत. गरिबीमुळं त्यांना शिकता आलं नाही. कुणाला शेतावर माणसं कमी पडतात म्हणून शाळा सोडावी लागली, तर कुणा उपासमारीनं हैराण झालेल्यांना शिपाई, पिऊन, पोलीस असल्या नोकऱ्या मिळता क्षणीच त्यांनी शाळा सोडल्या. अतिशय सरळपणानं वागणाऱ्या बाळासाहेब कलावंताला शेंगदाण्याच्या मिलमध्ये दिवाणजी म्हणून काम करावे लागले. धडपडणाऱ्या बुराउद्दीनला शेवटी कंडक्टर म्हणून घंटी वाजवत बसावं लागलं. मधुकर सनगर पिढीजात घोंगडी घेऊन गावोगाव विकत हिंडत आहे. रंगा भोसले तर हॉटेलात कपबशा धुत बसला आहे. चट्टे लुगडी विणू लागला आहे. सगळे मजुरीत, वडिलार्जित धंद्यात नाहीतर सामान्य नोकरीत अडकलेले. चाकोरीच्या चिखलात गळाभर रुतलेले. जिकडं तिकडं जात, धर्म, धंदा, परंपरा ह्यांच्या चाकोऱ्याच चाकोऱ्या. सगळे त्यात सरपटणारे. मी मात्र माझी माती घेऊन बाहेर सटकलो. रत्नागिरी, कोल्हापूर, पुणं भटकलो. तीन शहरांच्या तिरंगी पाण्यात माती मळू शकलो नि कशीबशी मूर्ती घडून मोकळा झालो. माझ्या गावंढळ मांजरपाटाला रंगीत ध्वजाची कळा आली.
खरंच मी नशीबवान. मला न कळलेलं माझं सोन्यासारखं नशीब वसंतानं बरोबर दाखवून दिलं होतं. तर मित्रमैत्रिणींनो, आजच्या कथाभागामध्ये मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण त्याआधी आजची कथा तुम्हाला कशी वाटली, वाचन कसे वाटले ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका व आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व असेच तुमचे प्रेम व लोभ असू द्यात. धन्यवाद.